मंगळवारी ठाण्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालं. गोकुळनगर, श्रीरंग सोसायटी, आझादनगर आणि वृंदावन सोसायटी परिसरात या पावसामुळे मोठं नुकसान झालंय. अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यानं मोठं आर्थिक नुकसानही झालं असून श्रीरंग विद्यालयाची मोठी संरक्षक भिंत कोसळली आहे. या मुसळधार पावसामुळे अनेक रहिवाशांच्या घरात पाणी शिरलं. त्यामुळे घरातील मौल्यवान वस्तू, फर्निचर आणि विद्युत उपकरणांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तसंच रस्त्यावर उभ्या असलेल्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांमध्येही पाणी गेल्यानं त्याचंही मोठं नुकसान झालंय. या नैसर्गिक आपत्तीमध्ये श्रीरंग विद्यालयाचंही मोठं नुकसान झालंय. नाल्याच्या पाण्याच्या प्रवाहामुळे शाळेची सुमारे 200 मीटर लांबीची संरक्षक भिंत कोसळली. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्य आणि इतर वस्तूंचंही मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. या घटनेची माहिती मिळताच भाजपाचे माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी बाधित नागरिकांना धीर दिला आणि नुकसानीची माहिती घेतली. प्रशासनाकडून तातडीनं मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचं आश्वासनही त्यांनी यावेळेला नागरिकांना दिलं.
प्रचंड पाऊस कालपासून ठाण्यामध्ये पडत आहे. प्रभाग क्रमांक 11 मध्ये गोकुळनगर, आझादनगर, मसानवाडा, श्रीरंग आणि वृंदावन खास करून या भागामध्ये दरवर्षी पाणी भरतं, पण गेल्या वर्षीपेक्षा आता भरपूर पाणी भरलेलं आहे आणि भरपूर ठिकाणी नुकसानी झालेलं आहे. श्रीरंग शाळेची जवळजवळ 100 ते 150 मीटर भिंत पडलेली आहे आणि नाल्याचं पाणी श्रीरंग परिसरामध्ये, वृंदावन परिसरामध्ये येत आहे.
काय सांगता साहेब, इथे पंप लावला पण पंप चालत नाही असं नागरिकाचं म्हणणं आहे.
पंप आता शासनाने ते बघायला पाहिजे होतं. पंप गेल्या वर्षी पण चालू होते, आताही चालू आहेत, पण त्या पावसाचं प्रमाण एवढं असल्यामुळे पंपाची कपॅसिटी कमी पडते. भविष्यात पंप हे वाढवावे लागतील, तेव्हाच ह्याच्यावरती तोडगा निघेल. पण त्या तोडग्याच्या बरोबर पहिले प्रथम रिडेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे, कारण हा श्रीरंग वृंदावन सखल भाग असल्यामुळे वर्षानुवर्ष पाऊस पडला तरी तिथे पाणी तुंबतं. मग ते तुंबू नये म्हणजे कायमस्वरूपी म्हणजे रिडेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे.